तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बघा 1 जून आहे. 1 जून म्हणलं का सासूबाईंचा बड्डे. सासूबाईंचा म्हणजे कसं असतंय, ज्यांचा आपल्याला जन्मतारीख माहिती नाही त्यांचा बड्डे 1 जूनला केला जाते. त्यामुळं बघा आज सासूबाईचा बड्डे, परत माझ्या आईचा बड्डे, परत अजून तुम्हाला पण कोणाला तुमचं बड्डे माहीत नसेल त्यांचा 1 जूनला बड्डे साजरे केला जाते. तसंच आम्ही सासूबाईचं पण साजरे करतो. तर सासूबाई, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you.
तुम्हाला पण माहित नव्हतं.
मला माहित नव्हतं, म्हणजे मला जन्मतारीख पण माहित नाही ना, काहीच माहित नाही.
आणि 1 जूनला
पहिले जन्मतारीखचं काय माहिती नसतं. Thank you.
तर आमच्या सासूबाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. तुम्ही पण द्या, मी पण दिलं हो.
Thank you.
तर बघूया अजून कोण कोण आपल्याला फोन करते, शुभेच्छा देते.
मग काय तर.
आता आपलं स्टेटस बघून सगळीजण करणार फोन वगैरे, शुभेच्छा देणार. तर असं तर अजून एकदा
जे कामात असलं का ते दमान देते मी <laughs> बघून.
हां, आता म्हणजे कसं असतंय बघा, बड्डे म्हणल्यावर खुशी खुशी बहुत खुशी असते, पण ज्याचा बड्डे माहीत नाही त्याला पण लय दुःख असते. म्हणून 1 जून त्यासाठीच तारीख ठरवलेली आहे. म्हणजे कुणी ठरवले आपल्याला पण नाही माहिती, पण 1 जूनला ज्याचा बड्डे माहीत नाही त्याचा साजरी करते ते, एवढं मला माहिती आहे. त्यामुळं आम्ही सासूबाईचा बड्डे बघा 1 जूनला करतो. खुशीचा बड्डे झाला का सासूबाईचा बड्डे येते.
पोरी होते की गेल्या बारीनं तने काय
हां, सुट्टीला होत्या तेव्हा आम्ही आजीचा बड्डे गाण्यावर नाचला होता. तर असं असू द्या, तुमच्या शुभेच्छा आमच्यापर्यंत पोचतेल्या.
परत
काय?
परत कुणाचा बर्थडे येते?
परत आता आता जून म्हणलं, जून, जुलै, ऑगस्ट. आता लग्नाचा बड्डे येते.
हिरा कुणाचा?
आमच्या लग्न, कोणाचं लग्न झालंय आपल्या घरात?
तुमच्या लग्नाचा झालाय की.
मग आता येते ऑगस्ट.
आता बड्डे अजून कोणाचा तर हाय की वाटतंय, तनुजाचा काहीतरी ह्या महिन्यात.
हा, तनुचा आहे, बंटूचा आहे, बंटूचा येते, बंटूचा 4 तारखेला आहे बहुतेक. आणि तनुचा 28 तारखेला आहे वाटतं. तुझं पण 28 तारखेला, पण डिसेंबर तुझं सगळ्यात लास्टला असतंय. सगळ्या महिनाच लास्टला आहे तुझं, त्यामुळे तुझं लास्टलाच असते. तर बड्डे म्हणल्यावर शिवानीला, मला, सगळ्यांना खुशी होते. असू द्या, अजून एकदा सासूबाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असंच नेहमी खुश राहा, आनंदी राहा, हसत राहा.
Thank you.
<laughs> चला, टाटा, बाय बाय.